चला बालविवाह रोखूया असे म्हणत वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयातील विद्यार्थ्यांनी घेतली बालविवाह रोखण्याची शपथ. वहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राचा उपक्रम. बालविवाह प्रतिबंध दिनाचे औचित्य साधून वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील विद्यार्थ्यांनी चला बालविवाह रोखूया अशी शपथ घेतली. प्राथमिक आरोग्य केंद्र वहागाव यांच्या विद्यमाने या उपक्रमाचे विद्यालयात आयोजन करण्यात आले होते. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने, वर्षा पाटील, वैद्यकीय अधिकारी गंगाधर माने, आरोग्य सेविका स्नेहल भोईटे, आरोग्यसेवक संदीप कांबळे, आशा सेविका मनीषा पाटील, राजश्री पवार, वैशाली थोरात, रेश्मा महापुरे, इंदू महापुरे यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी संदीप कांबळे यांनी बालविवाह याबाबत संकल्पना स्पष्ट करून बालविवाह रोखणे ही काळाची गरज असल्याचे सांगितले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी बालविवाह रोखण्याबाबतची शपथ घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. संदीप पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
बालविवाहाने मुली आणि मुलांच्या आयुष्यावर आणि भविष्यावर गंभीर दुष्परिणाम होतात. बालविवाह कायदेशीर गुन्हा आहे. त्याबद्दल दोन वर्षांचा तुरुंगवास आणि एक लाख रुपये दंड केला. मुलीचे आई वडील, नातेवाईक, लग्न लावणारे आणि हजर राहून सहभाग सहयोग देणारे सर्वजण दोषी ठरत असल्याची जाणीव आम्ही लोकांना करून देऊ.